आणि आता बातमी आहे महाराष्ट्र भूषण पुरस्काराची. उद्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार विजेत्याच्या नावाची घोषणा होणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सांस्कृतिक कार्य विभागाची उद्या महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत महाराष्ट्र भूषण मानकऱ्याच्या नावावर शिक्कामोर्तब होईल. यंदा महाराष्ट्र भूषण मानकऱ्याला 10 लाख रुपयांऐवजी 25 लाख रुपये दिले जाणार आहेत. पुढच्या वर्षी ही रक्कम 50 लाख रुपये करण्याबाबतही उद्याच्या बैठकीत चर्चा अपेक्षित आहे. आता वळूयात एका वेगळ्या बातमीकडे. 22 जानेवारीला सार्वजनिक सुट्टी जाहीर करा अशी मागणी भाजपचे आमदार अतुल भातखळकरांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. 22 जानेवारीला राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम आहे. राम मंदिराच्या सोहळ्याच्या दिवशी दिवाळी साजरी होणार आहे. या सोहळ्याला नागरिकांना उपस्थित राहता यावं यासाठी सार्वजनिक सुट्टी आवश्यक आहे. खासगी आस्थापनांना आवश्यक ते निर्देश द्यावेत अशी मागणी भातखळकरांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून केली आहे.